Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बेलदारवाडी येथे एकवीस जून रोजी जागतिक योग दिन निमित्ताने योगा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेच्या मैदानावर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी शाळेच्या कार्यानुभव विषयाच्या निर्देशक निदेशका श्रीमती सुवर्णा राजपूत मॅडम यांनी योगा प्रात्यक्षिके, सूर्यनमस्कार सादर केले व सुवर्णा बाविस्कर मॅडम मॅडम यांनी प्राणायाम प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थ्यांकडून सदर प्रात्यक्षिके करून घेतली गेली. योगा दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना नियमितपणे योग करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आर आर पाटील तसेच उपशिक्षक मधुकर धनगर सर, प्रमोद पाटील सर तसेच कार्यानुभव शिक्षिका सुवर्णा राजपूत, कला निर्देशक श्रीकृष्ण चौधरी, शारीरिक शिक्षण विषयाचे निर्देशक वाल्मिक माळी, त्याचप्रमाणे उपशिक्षिका सुनीता पाटील तसेच ज्योती देवरे मॅडम तसेच पदवीधर शिक्षिका श्रीमती सुवर्णा बाविस्कर, त्याप्रमाणे श्रीमती शिल्पा भंडारे मॅडम आदी उपस्थित होते. तसेच त्यांनी सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एकंदरीत योग दिन मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करण्यात आला, अशी माहिती सुवर्णा राजपूत मॅडम यांनी दिली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.